पुढची बातमी हिंगोलीतून. हिंगोलीतल्या हिंगोली, वसमत, कळमनुरी या तिन्ही नगरपरिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. यामध्ये वसमत नगरपरिषदेची निवडणूक प्रक्रिया मात्र अचानक पुढे ढकलण्यात आली आहे. तर दोन डिसेंबरला हिंगोली आणि कळमनुरी या नगरपरिषदेमध्ये मतदार मतदान संपन्न होणार आहे. या मतदान केंद्रावर साहित्य घेऊन कर्मचारी रवाना झाले आहेत. पोलीस कर्मचाऱ्यांची कुमक सुद्धा त्यांच्या सोबत देण्यात आलेली आहे. हिंगोलीचे उपविभागीय अधिकारी तसंच निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळणाऱ्या व्यक्तीची चर्चा केली आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी.
मी उभा आहे हिंगोली नगर परिषदेच्या या प- परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी जे आहे ते सकाळपासून जे आहे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या वतीने जे आहे ते संपूर्ण तयारी देखील करण्यात आलेली आहे आणि याच निवडणूक विभागाच्या वतीने जे आहे ते आज कर्मचारी संपूर्ण प- प- या ठिकाणी जे आहे ते तैनात करण्यात आलेले आहेत. माझ्यासोबत उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आहे. सर, अ, आता या ठिकाणी जे आहे ते उद्या मतदान प्रक्रिया होणार आहे, या अनुषंगाने कशी तयारी केली आहे?
हिंगोली नगर परिषदेमधील जे एकूण सतरा प्रभागात अ, आपल्या होणार आहेत, उद्या मतदान अ, होणार आहे. सतरा प्रभागाच्या अनुषंगाने चौतीस आपले सदस्य निवडून द्यायचे होते, पण पाच ब आणि अकरा ब या दोन जागांकरिता जे जी मतदान प्रक- म्हणजे निवडणूक प्रक्रिया आहे ती आपली पुढे ढकलण्यात आलेली आहे. पण बाकीच्या बत्तीस जागा जे सतरा प्रभागातील आणि एक अध्यक्षपद यांच्याकरता उद्या मतदान होणार आहे. एकूण अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्रावरती उद्या.